नियम डावलून लाभ घेतलेल्या लाडक्या बहिणीकडून आता होणार सक्त वसुली. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाने सुरू केलेल्या लाडक्या बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणात दुरुपयोग झाल्याने या योजनेचे नियम डावलून ज्या महिलांनी शासनाचे पैसे घेतले त्यांच्याकडून लवकरच या पैशाची वसुली करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महाराष्ट्रातील महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महिलांची मते मिळावी म्हणून राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेतून ज्या महिला अर्ज करतील त्यांना प्रत्येकी दरमहा 1,500 रुपये देण्याचा निर्णय घेतला. परंतु या योजनेसाठी शासनाने काही अटी व शर्ती टाकल्या होत्या. त्यात ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे, शिवाय ज्या महिलांचे वय 21 ते 65 आहे, त्यात विधवा, परित्यक्ता, निराधार तसेच आर्थिकदृष्ट्या गरीब महिलांना न्याय मिळावा म्हणून शासनाची ही योजना आहे. शिवाय ज्या महिला याआधी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. असे असताना असंख्य महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. सदर अर्ज शासकीय कर्मचाऱ्यांनी घाईगर्दीने मंजूर करून त्या महिलांच्या बँक खात्यावर पैसेही पाठवले. आता शासनाचे डोळे उघडले असून त्यांनी या योजनेतील अर्जाची पुन्हा छाननी करून ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ देण्याचा, तसेच ज्या महिला अपात्र आहेत परंतु त्यांना चुकून पैसे गेले आहेत अशा महिलांकडून पैसे वसूल करण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त होत असून अर्जाची छाननी करण्याची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यावर होती त्यांनी त्यात दुर्लक्ष केल्यानेच हा प्रकार घडलेला असून त्याला राज्यातील लाडक्या बहिणींचा काय दोष असा संतप्त सवाल महिलांमधून आता उपस्थित होत आहे. तेव्हा शासनाने या पैशाची वसुली संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याकडूनच करावी अशी मागणी आता महिला करत आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट.